प्रणाम. ओ माय गॉड, हाय रे दैवा, तोबा तोबा असे उद्गार काढण्याची वेळ आज अजितदादा पवार यांनी आणलेली आहे. आणि त्याच्या मागचं जे राजकारण आहे ते चमत्कारिक आहे. म्हणजे <clears throat> Devendra Fadnavis यांच्यापुढे काल मी व्हिडिओ केला होता की उद्धव ठाकरे शेपूट घालत आहेत का, आणि उद्धव ठाकरे म्हणजे संजय राऊत, आणि त्याच वेळेला फडणवीसांना खुश करण्याकरता ते शिंद्यांवरील, एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री यांच्यावरील हल्ले तीव्र करीत आहेत का आणि यापुढे आणखीन करणार आहेत का? याचं कारण आता राजकारणातल्या सगळ्यांना समजून चुकलं आहे की फडणवीसांचं आत्ता तातडीने टार्गेट हे एकनाथ शिंदे आहेत. त्यांना उद्धवला संपवायचं आहे, हो हो खरं आहे खरं आहे. त्यांना शरद पवारांच्या ह्याला संपवायचं आहे, होय होय खरं आहे. पण त्यांनी त्यांचा जो अग्रक्रम प्राधान्यक्रम हां ठरवलेला दिसतो त्याच्यामध्ये आत्ता एकनाथ शिंदे हे त्यांच्या पहिलं लक्ष आहे की एकनाथ शिंदे यांना संपवायचं नाही, पण त्यांची दात नखं काढून घ्यायची. त्यांचे दात म्हणजे त्यांचे मंत्री आहेत, कार्यकर्ते आहेत, आणि नख म्हणजे अधिकार आहे. तर नख म्हणजे अधिकारावर मर्यादा आणायच्या आणि नखं कापायची. आणि त्याच वेळेला दात म्हणजे त्यांचे जे मंत्री आहेत मुख्यतः, कारण त्यांचे बहुतेक सगळे जे विश्वासू सहकारी आहेत ते मंत्रीच आहेत, त्यांनाही जरब बसेल अशा रीतीने गौप्यस्फोट शक्यतो दुसऱ्यांचे पाहुण्यांच्या हातून विंचू मारणं किंवा साप मारणं तसं करायचं. तर आणि त्याच्यामध्ये आता मी काल तुम्हाला सांगितलं की आता संजय राऊत हा उद्धव किंवा शरद पवारांचा प्रवक्ता राहिलेला नाही, तर तो आता फडणवीसांचा प्रवक्ताही झालेला आहे. त्यांचं या बाबतीत एकमत पॅचअप झालेलं आहे. पॉलिटिकल पॅचअप हा वेगळा विषय, तो काल मी वेगळ्या रीतीने मांडला, त्या संदर्भात काही तपशील मिळतील ते मी बोलेन तुमच्याशी. पण हा करारनामा त्यांचा पॅचअपचा असा आहे की फडणवीसांना जे गौप्यस्फोट करायचे एकनाथ शिंदे यांच्या मंत्री मंत्र्यांविरुद्ध, कार्यकर्त्यांविरुद्ध, नेत्यांविरुद्ध, ते यापुढे तुम्हाला संजय राऊत करताना दिसणार.
पूर्वी किरीट सोमय्या जी भूमिका बजवत होता एक्सपोज करण्याची काँग्रेसच्या, राष्ट्रवादी काँग्रेसच्या, शिवसेनेच्या नेत्यांना, यापुढे तुम्हाला किरीट सोमय्याच्या भूमिकेत कोण दिसणार? अर्थात संजय राऊत. आणि साहजिकच किरीटलाही फडणवीसांचा प्रचंड पाठिंबा आहे, मोहित कंबोजला जसा आहे तसा त्यालाही आहे. आणि आता काही लोक त्यांच्याभोवती जे पूर्वी पूर्वी दिसायचे प्रसाद लाड वगैरे, ते थोडे मागे पडल्याची चर्चा आहे. की पहिल्यासारखं कृष्णाकाठी कुंडला आता पहिले उरले नाही, तसं आता पहिले नाही तिथे राहिलेलं. दत्ता आपल्या दरेकरांचं अजून काय प्रवीणचं कळत नाही आहे की तो आहे क्लोज का नाही, का आता असा तारेवरची कसरतमध्ये उभे राहून चालू आहे, पूर्वीसारखं सख्य नाही पण हे पण नाही, असं काहीतरी एक नो मॅन्स लँड असते, त्या पॉलिटिकल नो मॅन्स लँडवर प्रवीण दरेकर आहेत भाजपमध्ये असं म्हणतात. पूर्वीसारखं ब्ल्यू आईड बॉय नाही, आता Mohit Kamboj blue eyed boy आहे. किरीट सोमय्या हा तर त्यांच्या हातातलं मशीन गन होती. आता इकडे पॅचअपमध्ये संजयने त्यांच्या प्रवक्त्याची भूमिका पार्शल घेतली. पार्शल एवढ्या करता की जिथे त्यांना बोलता येत नाही, त्यांच्या लोकांनी बोललं तर महायुतीचा राजधर्म जो आहे त्याचं उल्लंघन होतं, तिथे आता ते संजयला वापरतील. तुम्ही पुढल्या काही दिवसामध्ये बघाल की संजयचा शिंदेवरला हल्ला अधिक तीव्र होईल आणि त्यांना कागदपत्र मंत्रालयातून पुरवली जातील. ही गोष्ट काय मला मित्र म्हणून कळली असं नाही, कांग मंत्रालयातून कागद पुरवले जातात, मंत्रालयातून बातम्या पेरल्या जातात, गॉसिप केलं जातं, पण चॅनल वगैरेवाल्यांची ती हिंमत नसते. ह्यांच्या तोंडी घालून ते बोलू शकतात, पण चॅनलवाल्यांनी स्वतः आरोप केला असं क्वचित क्वचित. त्यांना हे असे रेडीमेड प्रवक्ते जेव्हा बोलतात तेव्हा बिंदास असतात, आम्ही कुठे काय म्हटलं, ते बोलले ते आम्ही फक्त दाखवलं, तर त्यामुळे त्यांच्याही सोयीचं असतं. आत्ताच मला एक आमदार आहेत, ते आधी विधान परिषदेवर होते, त्यांनी मला, ते बिल्डर आहेत मोठे, तर ते माझी त्यांचं बऱ्याच काळापासून ओळख आहे, म्हणजे ते अगदी पूर्वी नारायण राणे यांचे सहकारी होते तेव्हापासून त्यांची माझी ओळख आहे. तर ते मला म्हणाले की अनिलजी, हे सगळं पैशाच्या देवाणघेवाणीचं चालतं आहे, आता काय सांगू तुम्हाला, तुम्ही आता माझं नाव कोट करू नका. मला विधान परिषदेच्या जागेसाठी उद्धवच्या काळात उद्धवच्या काळात सत्तावीस कोटी रुपये आधी मागितले होते, मी सत्तावीस कोटी रुपये दिले. मग तरी काही मला हे हालचाल दिसेना, म्हणून मी म्हटलं की बा मी सत्तावीस तुम्ही सांगितल्याप्रमाणे दिलेत, तर ते म्हणले नाही अजून इतकेच पाहिजेत, म्हणजे अजून सत्तावीस पाहिजेत. मी म्हटलं की हे मला मॅनेज करायला वेळ लागेल. तर ते म्हणे प्रॉपर्टी बिल्डर आहात तुम्ही, प्रॉपर्टी विका आणि गोळा करा, पण त्याशिवाय तुमची विधान परिषद होणार नाही. आणि तो म्हणाला अनिलजी विश्वास ठेवा, तुम्ही खरं म्हणजे माझं नाव घेतलं ना तर लोकांना लगेच सिक्वेन्स लक्षात येईल, म्हणतील हो हो हा व्यवहार असा झाला असला पाहिजे, कारण या पद्धतीने या मोडस ऑपरेंडीने उद्धवच्या काळामध्ये त्याला हे केलं होतं. तो आधी एका निवडणुकीत पडला पण होता. तर चोपन्न कोटी दिल्यावर त्याला विधान परिषद मिळाली. म्हणजे तुम्ही हे पन्नास खोके वगैरे म्हणतात ना, याला काय अर्थ नाही. जर दुसऱ्या बाजूने बोलायला सुरुवात केली तर मोठे गौप्यस्फोट होतील गहन. आणि मी उद्धवच्या काळातलं सांगतोय, वर्ष सांगितलं की तुम्ही त्याला पकडाल त्या बिल्डरला, त्यामुळे मी आता वर्ष सांगत नाही आहे. तर इकडे आपल्या अजितदादा पवारांनी वेगळाच गेम केला परत, त्यांनी पण उद्धवचाच गेम उचलला. एक लक्षात ठेवा की अमोल मिटकरी आणि संजय राऊतमध्ये फरक आहे. संजय राऊत हा स्वयंभू, स्वावलंबी, स्वतंत्र, सगळे स्व लावून जे असतात तसं आहे. उद्धव त्याच्या मागे फरफटत जातो, हे पण लक्षात ठेवा. उद्धव त्याच्या विधानांच्या मागे फरफटत जातो आणि बिलकुल संजय त्याची पर्वा करत नाही. तो म्हणतो मी जे काय करतो ते तुझ्या हिताकरता करतो, तुला कळत नाही की मी तुझ्या हिताकरता बोलतोय, तुझं अस्तित्व मी बनवून ठेवलं आहे, नाही तर तू विलीन झाला होता, लीन तर झालेलाच आहेस आता, आता लीन झालाय पण विलीनही झाला असतास तू त्याच वेळेला. तर संजयमुळे उद्धवचं अस्तित्व आहे का? तर आहे. पण अमोल मिटकरीमुळे काही ह्याचं अजितदादाचं अस्तित्व नाही आहे ना. पण मग अजितदादाकडे अमोल मिटकरीची भूमिका काय आहे? तर मी त्याला नेहमी असं उपमा देतो की मोठ्या नेत्यांनी पाळलेले हे बुलडॉग्स असतात, ही उपमा आपण आणखीन पण एकाला दिली होती. तर तसं त्यांना छू म्हटलं की छू, भू म्हटलं की भू, भू कर म्हटलं की भुंकायचं काम त्यांनी करायचं. अमोल मिटकरी हा काही स्वयंभू, स्वयंप्रज्ञ, स्वावलंबी, स्वतंत्र वगैरे असा संजयसारखा प्रवक्ता नाही आहे. तो मी सांगितलं तसं अजितदादांच्या इशारावर बोलतो हंड्रेड पर्सेंट. त्याला त्याचं स्वतःचं मत नाही. तो अजितदादांना काय त्यांनी सांगितलं असेल ते त्यांना जे डिक्टेशन मिळालं ते फक्त his masters voice येतो. आज अमोल मिटकरीच्या विधानामधून माझ्या असं लक्षात येत आहे आणि म्हणून मी म्हणालो की ओ माय गॉड, हाय रे दैवा, हे काय झालं? म्हणजे फडणवीसांनी याला तर लावलंच संजयला कामाला, त्याला तर सांगितलंच की भुंकायचं आणि जमलं तर चावायचं, तुला जमेल तेवढं, आम्ही तुला कागदपत्र पुरवतो. पण अमोल मिटकरी पण ज्या अर्थी काल मैदानात उतरला, याचा अर्थ अमोल मिटकरी नाही उतरला, याचा अर्थ अजितदादा एकनाथ शिंदेच्या विरुद्ध मैदानात उतरले असा होतो. आणि हे जसं उद्धव शिंद्यांवर आक्रमण करून त्यांच्यावर आक्रमक हल्ले चढून फडणवीसांना खुश करायचा प्रयत्न करतोय, तसं अजितदादा करायला लागले, हा माझा निष्कर्ष आहे. याचा अर्थ अजितदादांनी आता महायुतीमध्ये अंतर्गत अशी एक छोटी युती भाजपबरोबर केलेली आहे. मुळे मध्ये अजितदादांना आणायची गरजच नव्हती.
अजितदादांना पक्षात घ्यायची गरजच नव्हती. एकनाथ शिंदे यांना जवळजवळ अखेरच्या क्षणापर्यंत अंधारात ठेवून अजितदादांना घेतलं गेलं. त्यांना कुणकुण होती, पण त्यांना विश्वासात घेऊन बी आम्ही याला घेतोय वगैरे असं आधी सांगितलं नव्हतं. नंतर अचानक पॅराशूटने अजितदादा गट आला आणि अजितदादा गट आणण्याचं एकमेव कारण होतं आणि ही राष्ट्रवादीची स्ट्रॅटेजी आहे. जसं तुमच्या ह्या दोन हजार एकोणीस साली ह्यांनी दोन हजार एकोणीस किंवा चौदा, मला वाटतं चौदा साली त्यांनी शिवसेना पाठिंबा देत नाही असं पाहिल्यानंतर त्यांनी राष्ट्रवादींनी शरद पवारांनी पाठिंबा देऊन टाकला आणि फडणवीस सरकार वाचवलं. मला वाटतं चौदा साली, तर हां चौदा साली. तर कारण काय होतं की त्यांना शिवसेनेची पॉवर नष्ट करायची होती, बार्गेनिंग. त्यामुळे मग शिवसेनेचं काय म्हणतात त्याला अधपतन झालं, त्यांचं शीघ्रपतन झालं आणि ते शरण गेले फडणवीसांना. आणि मग ती जी चौदा एकोणीसमध्ये युती आली, फडणवीस मुख्यमंत्री झाले वगैरे, त्या काळामध्ये ते बोलताना बोलायचे आमचे राजीनामे खिशात आहेत, पण सारखे फडणवीस खून करायचे, चल काढ ना, दे ना दे ना दे ना, आणि त्यांची काही हिंमत होत नव्हती. आत्ता त्या शिवसेनेशी जो गेम केला शरद पवारांनी, तोच आज अजितदादा फडणवीसांशी युती करून एकनाथ शिंदेबरोबर खेळतायत असं माझं म्हणणं आहे, आरोप नाही, कारण मी काही प्रवक्ता नाही त्यांचा, म्हणणं आहे. ते हे सेम करतायत, सेम. आत्ता मला फडणवीस आणि अजितदादा यांची युती चर्चा होती खरं म्हणजे की अजितदादा हे एकनाथ शिंदेपासून दूर चाललेत आणि फडणवीसांच्या जवळ चाललेत. पण मिटकरींनी जो काल आरोप केला त्यांनी नावं घेतली हो. त्यांनी सांगितलं की फडणवीस ज्या सोळा फिक्सर अधिकाऱ्यांचा त्यांना ओ एस डी पद दिलं नाही म्हणतायत, ते ओ एस डी म्हणजे आरोप किती भन्नाट केलाय बघा, भयानक केलाय. खरं म्हणजे यानंतर ही युतीला अर्थच उरलेला नाही आहे महायुतीला. कसली महायुती? अजितदादांचा खास माणूस आहे तो, खास. जसं मोहित कंबोज हा फडणवीसांचा आहे खास, तसा हा खास आहे. जो त्यावेळेला म्हणतो, त्यांनी सांगितलं मिंधे सरकार नाही, हा आता इकडे आल्यामुळे याच्यामध्ये संदीप भुमरे, तानाजी सावंत, अब्दुल सत्तार, संजय राठोड यांचे ओ एस डी फिक्सर होते असा गंभीर आरोप अजित पवार गटाचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी केला. महायुतीतील मित्रपक्षाकडून आरोप झाल्यामुळे खळबळ उडाली आहे. या चार माजी मंत्र्यांचा O D O S D कालच मी सांगितलं होतं ना तुम्हाला की जे सोळा त्यांनी वगळले त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांचे तेरा जे ओ एस डी वगळले, घेतले नाही म्हणजे ज्यांना, ते शिंदे गटाच्या मंत्र्यांचे आहेत आणि तीन यांचे आहेत. आता हा पण बघा त्याचा चावटपणा कसा आहे अमोल मिटकरीचा, की त्यांनी यांची नावं घेतली, पण मग तो घेऊ शकला असता, माझ्याकडे ती नावं आहेत. अमोल मिटकरी, तुम्ही तीन लोक जे तुमचे आहेत ओ एस डी म्हणून रेकमेंडेशन तुम्ही केलेले होते ते नाकारले आणि ते नरहरी झिरवळ, हसन मुश्रीफ आणि धनंजय मुंडे या तिघांचे होते. तर तुम्ही नावं घेता तर मग मला नावं घ्यायला परवानगी आहे की नाही?
तुम्ही जाहीरपणे सांगा ना की हे नाही नाही, किंवा यांनी सांगावं की आमचे रेकमेंडेड ओ एस डी त्यांना घेतलं नाहीच आहे, आता फडणवीसांच्या यादीत काट मारलेलीच आहे. पण या तिघांना हसन मुश्रीफ, धनंजय आणि नरहरी झिरवळ यांचे जे ओ एस डी त्यांनी प्रपोज केले होते तीन, ते घेतले नाहीत. याचा अर्थ यांनी नाही घेतले यांचे शिंद्यांचे तेरा, याबद्दल तुम्ही बोललात आणि हल्ला चढवलं की यांच्याकडे एवढे मंत्री भ्रष्ट आहेत आणि हे आहेत ते आहेत, आणि त्याच्यामध्ये परत तेवढ्यावर ते थांबले नाहीत अमोल मिटकरी, अजितदादांचे अमोल मिटकरी. मिटकरी म्हणण्यापेक्षा त्यांना काय म्हणतात त्याला दुसरं <laughs> उपमा द्यायला पाहिजे. त्यांनी असं सांगितलं की अब्दुल सत्तार यांचे तत्कालीन ओ एस डी विवेक मोगल यांनी अकोल्याच्या पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या कार्यपरिषदेवर नेमलेल्या राज्यपाल नियुक्त नावांची शिफारस पैसे घेऊन केली होती आणि आपल्या आपल्या मतदारसंघात हजारो कोटींची विकास कामे करणाऱ्याचा केणाऱ्या केल्याचा दावा करणाऱ्या आमदारांना तो निधी हा कसा टक्केवारीनंतरच मिळतो याचीही चौकशी करा. आणि मिटकरी यांनी आरोप केलेले विवेक मोगल हे आता विद्यमान क्रीडा मंत्री दत्ता भरणे यांचे ओ एस डी आहे. ओ एस डीच्या निमित्ताने मीही तेव्हा सांगितलं होतं की फडणवीस जेव्हा म्हणतात की मी दलाल भडवे असे जे हे आहेत ओ एस डी त्यांची लिस्ट काढली, होय मी काढली, मला प्रशासन स्वच्छ करायचं आहे. पण त्यावेळेला मी त्याच वेळेला म्हणालो होतो की हे ओ एस डी पुरतं मर्यादित नाही राहणार, लोक शोधून काढणार. माझ्याकडे तर आता संजयनी पाठवलेली यादी आहे, मला परवानगी नाही ती सोळा लोक कोण त्यांची नावं जाहीर करायची, संजयची संजयला करायची आहे ती, म्हणून मी थांबलो आहे. त्याच्यामध्येही नावं आहेत, त्यात यांची तिघांची नावं आहेत एन सी पीच्या. मग याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ स्पष्ट आहे की अजितदादांनी एकनाथ शिंदे यांना शह देऊन फडणवीसांकडे आपल्याला काय म्हणतात त्याला झुकतं माप मिळेल अशी व्यवस्था केलेली आहे. कदाचित हे धनंजय मुंडेला संरक्षण देण्याच्या बदल्यात केलेला सुद्धा समझोता, तडजोड किंवा पॅचअप किंवा कॉम्प्रोमाइज ॲडजस्टमेंट असू शकते असू शकते. पण अमोल मिटकरी एवढा जोरदार भुंकलाय तर त्याचा पट्टा अजितदादांच्या गळ्यात आहे. म्हणजेच अजितदादांनी आपली मान फडणवीसांचा जो पट्टा आहे त्याच्यात घुसवलेली आहे आणि महायुतीत आता एक छोटी युती झालेली आहे आणि ती फडणवीस आणि अजितदादांची झाली आहे. एकनाथ शिंदे याला पुरून उरतील का? उरतील, उरतील. ते काय करतील? काहीतरी करणार. त्यांनी परवा काय सांगितलं की गाडा पलटी करण्यात मी पटाईत आहे. हा गाडा पलटी कसा होणार, केव्हा होणार, का होणार, हे प्रश्न आता तुमच्या मनात आलेत ना.
आत्ता लक्षात ठेवा की इतके दिवस फक्त शिवसेना उद्धव याच्या व्यतिरिक्त कधीही एकनाथ शिंदे यांनी कुठल्याही भाजप नेत्यावर, कार्यकर्त्यावर हे आरोप केले नाहीत कधी. एक सभ्यता मर्यादा पाळली त्यांनी कायम. ते उद्धववरच अटॅक करत राहिले. आत्ता असं होतं आहे की फडणवीसांना खुश करण्याकरता उद्धव सेनेचे प्रवक्ते, आता तर अजितदादांचे प्रवक्ते डायरेक्ट एकनाथ शिंदेंवर हल्ले चढवत आहेत. महायुती इतकं प्रचंड बहुमत असून देखील अस्थिर होतीये, आतून खूप खदखद आहे. आता ती खदखद कशी केव्हा काय प्रगटेल हे आपल्याला दिसेल आणि मी पण सांगत राहीन मला जसजसे विश्वसनीय खबरा मिळतील. पण ओ माय गॉड असं म्हणायची वेळ आली आहे. या शंकाने अजितदादा महायुतीतून बाहेर पडले आणि त्यांनी भाजपशी एक लघुयुती केली. हा माझा आजचा निष्कर्ष लक्षात ठेवा. याचे आणखीन पुरावे मी तुम्हाला वेळोवेळी देईन. धन्यवाद.